उद्या आता न्यायचं नाही हा, तुम्ही तुमचं जात जा, मग लेकरू माझ्याजवळ राहू द्या, काही गरज नाही, काही नाही.
दोन मिनिटं खाली सोडलं, गायब झाली पोरगी.
तुम्ही ध्यानात येत ना, मला माहिती आहे ना.
यात्रेमध्ये असताना परी हरवून गेली आणि आमची जी तारांबळ उडाली, जवळपास वीस मिनिटापर्यंत आम्ही परेशान झालो. काय करावं हे सुचत नव्हतं मित्रांनो. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण कुठेतरी जाणार आहोत जत्राला. तर आपण राजनीमध्ये जत्राला जातोय. तर सोबत कोमल आहे, परी देखील आहे. परी हाय कर. कुठे चालली परी तू? भूर चालली? तुला काय द्यायचं? चिक्कीच मागते बाबा, काय करा पोरीचं तेच समजत नाही मला. तर आपल्याला जायचं आता राजनीला जत्रेमध्ये. राजनी आता आमच्या गा गावापासून एक तीस छत्तीस किलोमीटर आहे. तर राजनी जे आहे ते छत्तीस किलोमीटर आहे आणि आम्ही जातो सुदर्शनच्या गावाला. सुदर्शन गावापासून ते बारा किलोमीटर आहे. म्हणजे इथून जायचं आहे कार्ल्याला, तिथून फोर व्हीलरमध्ये बसून मग समोर जायचं आहे. तर चला लवकर निघूया, आपल्याला बराच उशीर झालेला आहे. परी आहे सो परी चलायचं बाळा, एकदा हाय कर इकडं ग. अ येडा बाई. हा चला जाऊया आणि मग बघूया जत्रेमध्ये काय काय धमाल होती. चला फायनली आपण आलेलो आहे मंदिरामध्ये. कोमल आणि परीस गेलेली आहे समोर दर्शनासाठी, लाईन वगैरे लावलेली आहे. तर आपण देखील जाणार आहोत आता मंदिराच्या आतमध्ये. तुम्हाला एकदा नजारा दाखवून देतो इकडचा. बघा असा काही परिसर आहे, हे मंदिर आहे आणि इकडून असं लाईन लावावं लागते. तर चला आता जाऊया आतमध्ये आणि बघूया काय मिळाय. तर ही विहीर आहे I think मला वाटतंय. इथं पण काहीतरी पूजा वगैरे करताय. सुरजन या याची पूजा का बरं करता?
विहीर आहे ना, बारव म्हण.
बाराव. ओके चला, आज आम्ही यांच्या घरी आलोय. यांच्या घरचा काही शूट घेतला नाही, बघू जमलंच तर. तुझी पोरगी दाखव ना बाबा, तुझी पोरगी दाखव ना व्हिडिओत.
हा, माझी मुलगी आता सध्या बारीला लागलेली असेल.
ओके
चला आपण पण लागू म्हणजे लवकर.
चला, आम्ही नंबरला लागतो आणि दर्शन करून घेतो. काय चला. हे हो हिरोईनी, आता रड ना, रड ना आता. माझ्याकडे आले की रडती बरं कधी.
उलट केली.
आणि हे बा आमच्या आबा. कुठं जायचं? काय खाल्लं? आकर आकर. अरे बाप, खोबरं खाल्लं पोरीनं. चला या बाहेर या, चला बाहेर जाऊया, मग बोलतो तुम्हाला. माझ्यासोबत आहे सानवी आणि आपल्याला जायचं आहे घरी. पण ही पोरगी माझ्याजवळ आली का रडतच राहते, काय काम आहे तिचं. हे बघा मम्मी, हाव मम्मी, हे बघा एवढंच रडती बरं का, याच्यापेक्षा जास्त रडताच येत नाही तिला. हा, रडून दाखव, रडून दाखव.
वगैरे झाले आणि परी माझ्याजवळ आलेली.
हां काय मम्मी मम्मी करते बाळा तू, काय नाही.
done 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 done.
काय घ्यायचं पिल्लू तुला?
हा कोणाकडे जायचं तुला?
काय घेणार तू यात्रेमध्ये?
किती घ्यायचे?
या इकडे, इथे जेवायचं आपल्या इकडे.
हिची मम्मी गेली तिकडे. डब्बा आणलाय का? वा, डब्बा आणलेला आहे जेवायसाठी. मम्मी एवढंच येतं तुला. हा मला हाय कर नाही एकदा इकडं. हां, तर आता ही झालेली आहे, आता एक वर्षाची होईल, अकरा महिन्याची आहे I think. आणि मार्चमध्ये हिचा बड्डे. एवढंच रडते बरं का, हिचा आवाज पण निघत नाही, काहीच नाही बिचारीचा.
काय झालं बाई?
पण आसू पाहिले का डोळ्याला?
ती बँकेच्या घरी.
हां, तुला देत नाही मम्मीकडे मी, तू रडली तरी नाही देत तुला मी.
परी दिदी परी कुठं आली तू?
म्हणजे एखाद्या लेकराचं एवढं सायलेंट रडणं कसं असू शकतं? अं, ना रडू नाही बाळा, नाही रडू, एवढं नाही रडू.
दर्शन जय जय केला का तू? परी परी जय जय केला तू?
पप्पाकडे जायचं का? हां जा, घे रे, घे बाबा, मला जास्त रडा वाटत नाही तिला.
ए परी
ओ बाप
हं.
जय जय केला का जय जय?
ले बाप रे,
हे बघा झाली शांत आहे का? काय का माझ्याकडे काटे असते का तुला? हा हा ड्रेस सांगा कसा आला तिला, छान आलाय का?
मारलं तुला.
चल बे आपण जाऊ.
आणि इकडे परी खेळतीये.
दीदीचं बॅग बघ.
ते बघ भाऊजी.
बाकी आमच्या घरचे हां जरी पडली होती म्हणून तिचं वजन कमी झालं जरा.
असं लय वजन कमी झालं तरी.
आहे ना बाळा? तू काय खाल्लं?
काय खाल्लं?
हा करून दाखव. भात नाही खाल्ला, खोबरं खाल्लं.
उलटी केली ना तू?
चला बसायचं की
ड्रेस फाटलं.
वाटलंय का? हां जाऊ दे, काय ते क्वालिटीची थोडीच तेवढं.
ते डबे ते आणू का? ए चल सोनी, बॅग गाडी.
चल.
पप्पी घे बाळा, बाळाची पप्पी घे, घे ना, पकड ना. हा
धर बाळाला धर.
धर धर, पप्पी घे, घे पप्पी.
घे पप्पी तिची.
हा घे घे, लवकर घे, लवकर घे, रडन ती. हा
चल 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 चल. हे बघ हे बघ हे बघ बाई, हे बघ हे बघ हे बघ दिदे,
सानू इकडे बघ.
घे बाळाची पप्पी घे. परी परी
काढू नको ते. अरे सगळा ड्रेस जाईन आपला इथं.
परी. हा सानू हसकी तू.
शाहू, अय शाहू, बाय.
हा इकडे बघा, इकडे बघा, हसा. परी इकडे बघ, परी इकडे बघ. हा
पप्पी घे तिची.
पग घे, पग
बघ घे, जा जा जा, बघ घे तिची.
पग घे ना, पग घे ना.
ए परी इकडे ये, इकडे एक मिनिट, इकडे.
जेवण करायचं म्हणते ती.
जेवण करत होती.
हा.
वा. तर आम्ही इथं मंदिरात आलो होतो आणि परी आता वेगळीकडे जेवायला बसलेली दुसरीकडं, कारण की त्यांचं काही असेल की त्यांना सुवासने जेवण घालायला लागतं, कुमारिका म्हणतात ना ते, जेवण करू घालायला लागतं. त्यासाठी आज पहिल्यांदा परी गेलेली आहे. आपल्या घरी जेवण करते कुमारिकासाठी, पण आज दुसऱ्यांची तर पहिल्यांदा गेलेली परी. तर आज तिकडे जेवण करते. आज काय वरण भात खाईन का काय काय माहिती. तिला इकडं बोलवतं ते येत नाही, कारण की तिला भूक लागलेली असेल कदाचित. आणि जिलेबी खाऊन आहे बघा, माझे हात पूर्ण चिकट केले, तुम्हाला दिसत असतील. सगळ्यांचीच केले, याचे बी केले, याचे बी केले आणि माझे बी केले. म्हणजे जिलेबीच खा म्हणे तुम्ही, पण मी गोड बघ बंद केलेलं आहे म्हणून गोड जास्त खात नाही किंवा बंदच केलं आहे, त्यामुळे मी काय जिलेबी खाल्ली नाही, या दोघांना खाल्ली. तर आता ते जेवण वगैरे चालू आहे बघा.
तिचा शूट घेणं ते कुंकू लावताना सगळं.
हा ना, घेतला ना. का ग परी, ए परी तुला भूक लागली? <laughs> आता नाही ऐकत कोणाची ती. काय खाती तू?
भाता.
भात खाती का?
तसं भात खाते.
बरं, नुसतं भात खायली बघा. तर इथं आता आपण जेवण करतोय सगळेजण बसून. असं म्हणतात या मंदिरामध्ये सगळेजण डबेसोबत घेऊन येतात आणि इथं जेवण करत असतात. तर सुदर्शनच्या इथून पण सकाळी डबा आला होता, तर इथं आपण जेवण केलं. सुदर्शनच्या गावापासून बारा किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे, त्यामुळे आपण इथं डब्बा खाल्लेला आहे. इथं आहे पराठा आहे, भजी आहेत, परत मेथीची भाजी आहे, पापडाचं ते चुरासुद्धा आहे आणि सगळं काही आहे. तर पटापटापटा आपण खाऊन घेऊया. परत ही चटणी देखील आहे, ती दाखवासाठी परत मी चालू केला कॅमेरा. चला हे सगळं खाऊया आणि मग पुढे जाऊया.
खायला जेवताना खायला पडले भा मस्त.
ए सानवी
देऊ कुठं
नको मग.
काय खाती?
जिलेबी घ्यायची का?
काय खाती
जिलेबी दे ना.
टाकू.
दीदी? भाता खाती? एकच दे मला बस.
नको.
त्यांची जेवणं चालू आहे सगळ्यांचे. परी पण जेवली आणि सानवी पण जेवली.
ना पडेगा किसको भी मैं तू त्या इथं आहे तुझ्या.
आवर की ग, झालं की नाही?
हा ना, घ्या ना.
का ग? होय, रात पाण्यात बसू ना. अगं चल. हा हे बघा परीनं काय घेतलं दाखव. बाप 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 बाप, हे मामानं काय घेऊन
अरे चांगला कलर.
घ्यायचं का? हा हा देऊन टाकू वापस, जाऊ दे, नाही पाहिजे मला.
फोन पे फोन पे आहे का विचार.
ए कोमल चल ना बसू आपण.
नको, मला हे होत.
जत्रेमध्ये फिरत असताना अचानकपणे आपल्याला कळालं की परी डायरेक्टली गायब झालेली आहे, कारण की तिला दोन मिनिटं आपण खाली सोडलं होतं आणि ती अचानकपणे कुठं गेली काही कळालं नाही झालं. तर पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आम्ही तिला शोधत होतो, पण आम्हाला कधी सापडली नाही. आणि काय करावं काय करावं असा सगळा प्रश्न झाला होता. आणि कोमल देखील तिकडेच होती, पण सुदर्शन पण शोधू लागला आणि त्यात तेवढ्यात त्याने कॅमेरा देखील चालू केला. म्हणून हा ही क्लिप तुम्हाला थोडीफार बघायला भेटतीये. आणि परी भेटलेली आहे, ही एक खूप मोठी गोष्ट आहे, ते आधीच सांगतोय तुम्हाला. पण आज परीनं जे आहे आम्हाला परत एकदा असं टेन्शनमध्ये टाकलं होतं. लास्ट टाईम तुम्हाला माहिती तिला ताप आली होती, तेव्हा देखील आम्ही खूप सारे टेन्शनमध्ये होतो. आणि आज देखील ती हरवली तर खूप टेन्शनमध्ये होतो, कारण की कसं असतं जत्रामध्ये वगैरे जे लेकरं वगैरे घेऊन जातात अशी लोकं खूप सारे सुटलेले असतात. आणि तुम्हाला माहिती आहे की किती सारा प्रॉब्लेम होतो अशा जत्रेमध्ये वगैरे, म्हणून हा इश्यू होतोय. पंधरा ते वीस मिनिटानंतरच्या धावपळीनंतर परी आम्हाला एका ठिकाणी दिसली आणि ते ठिकाण कुठं आहे ते देखील तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवलेला आहे. तर चला आता डायरेक्टली तिकडे जाऊया आणि परी कुठे गेली होती, काय गेली होती ते देखील तुम्हाला मी सांगतो. तर बघा इथं ह्या फुगेवाल्याकडं परी आली होती आणि फुगे फुगे करत त्यांच्याकडे आली होती, कारण की आम्ही तिकडून पास झालो होतो तेव्हा परीला ते फुगे दिसले होते. ती मला फुगे फुगे म्हणत होती, पण मला कळालंच नाही की तिला एवढे फुग्याची आवड आहे बाबा, की एवढ्या फुग्याजवळ जाऊन ती तिथं खेळत बसन. तर ह्या अंकलजवळ आली होती ती फुगे खेळण्यासाठी आणि त्या अंकल पण आम्हाला खूप सारे काही तर काही सुनावलं, बाबा पोरींकडे लक्ष द्या, असं तसं हे ते. पण ठीक आहे बाबा, देवाच्या कृपेने एकदा आपली परी भेटली, ती खूप मोठी गोष्ट झाली आपल्यासाठी. फायनली आपली परी जी आहे आपल्याला सापडलेली आहे. एवढी सगळी जवळपास पंधरा मिनटं आम्ही पळू पळू परेशान होतो आणि ती फक्त एका फुग्यासाठी त्या माणसाकडे जाऊन तिथे थांबली होती. ती केव्हाची फुगा फुगा करू लागली होती, पण आम्ही तिला फुगा दिला नाही आणि ती तिथं फुग्याच्या नादामध्ये गेली. तिला दोन मिनटं कोमलला खाली सोडलं आणि हा सगळा प्रॉब्लेम झाला. पण दोन मिनटामध्ये असं झालं की डायरेक्ट एकदम डोकंच आऊट झालं आहे पूर्ण. काय करावं काय नाही काहीच विचार पडत नव्हता. पण बरं आहे, एवढ्या सगळ्या मोठ्या जत्रेमध्ये लेकरू नेलं नाही कोणी, कारण की आजकाल तुम्हाला माहिती आहे लेकरं चोरी करण्याचे किंवा घेऊन जाण्याचे खूप सारे असे किस्से घडत आहे. त्यामध्ये आपलं बाळ सुरक्षित आहे हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि जत्राला आलो आहे बाबा, पहिल्यांदा आम्ही खेडेगावाच्या जत्राला आलो, हे असं झालं आमच्यासोबत. पण ठीक आहे, चला जातोय आता आम्ही घरी आणि बघू पुढे काय होतं. तर
ते बी नाही वाढलं ना.
परीचा नवीन ड्रेस, परी दाखव तुझा ड्रेस, गोल फिरून दाखव. आवडला का तुला? इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. आवडला? कसा आहे? मस्त, वा.
छान आहे का?
चल thank you म्हण मामाला आणि मामीला.
इकडे बघ, इकडे बघ परी, कसा आहे ड्रेस? छान आहे.
मामीला thank you म्हण चल. हां, आजीला, आजीला, आजीला आणि मायला, माय मायकाला, मायला पण thank you. चल आजीचे पाय पडा आता, माईचे पाय पडा. चला, हां, आजीचे पाय पडा, मामीचे पडा, आजीचे पडा, हां, मामीचे पडा, मामाचे पडा, मामीचे, हां, मामाचे, मामाचे, मामाचे राहिले ना.
लयच हुशार आहे बरं.
चला मामाचे पाय पडा पटकन, चला.
स्वेटर घालूनच द्यावं मला वाटतं, का नाही गरज?
स्वेटर घाला.
हां, नाही ना, घालू द्या ना आता, थंडी वाढेल ना, घालू. चला स्वेटर घाला आणि चला लवकर, आता उशीर झाला आम्हाला खूप बाबा, काय सांगावं. काय काय सानवी, तू चलती माझ्यासोबत? चलती बाळ आहे बघा, लगेच तोंड वगैरे करते ती. अ हिरोईनी
नाही म्हण, नाही म्हण, नाही नाही.
लगेच मम्मी मम्मी करत रडती. परी थांबती ते तू? थांबती? जाऊ मी? नाही.
थांब ना, थांब ना इथे.
चला
नाही म्हणा.
झालं का युट्यूबला आणा सुरू?
तुझे नातीनं काय केलं पाहिलं का? फुगा फुगा करत चालले गेली का फुग्याला जवळ?
खरं
खरं. आणि आम्ही आम्ही येड्यावानी फिरायला लागलो मागं मागं तिच्या, म्हणजे सापडतच नाही.
मग
पंधरा मिनिटं परेशान केलं जत्रात.
कोण नेल तरी बाबा माना तिले भाई. मग पिल्लेल कोण नेलतो? कुठे गेलती बा तू?
आम्ही बस त्या फुग्यालाच खेळ खेळत बसली फुग्याला सोबत.
फुग्याला मस्त खेळत होता, त्याला वाटलं बरं भेटली बाई आम्हाला.
आम्ही परेशान झालो ना कवाच.
खरं का मग? उद्या बा- म- आता न्यायचं नाही हा, तुम्ही तुमचं जात जा, मग लेकरू माझ्याजवळ राहू द्या, काही गरज नाही.
दोन मिनिटं खाली सोडलं, गायब झाली पोरगी.
काही नाही, तुम्ही ध्यानात येत ना, मला माहिती आहे ना. मोठं झाली काय ती लय. तुम्ही दोघं जण शाणे होते ना.
ते पण दाखवा लागेल तुला काय काय आणलं, दाखव.
आणि फ्रॉक दुसरा घालून आला आणि दुसरा आला.
ते फाटून गेला आमचा फ्रॉक असंच.
कस काय?
ह्या तिच्या मामाने दिला तिला.
खरं फाटलं काय झालं?
हा फाटलं. ते खालून खालून सगळे ते
दाखव आई, दाखवून काय आणलं तर परी.
पिलू तू हा- पिलू तू हरवली होती.
प्रसाद दे आईला.
बूट कुठे एक पडला रस्त्यानं.
हे काय इथं आला.
सगळी परेशानी बाबा. हे घे रे तुला, धर पकड.
त्याला वाटतंय काय.
बाई तू हरवली होती हा?
काऊन रडतोय तो?
मामाने नेलतं तुला?
काय माहिती काय झालं. खाली बसू नको म्हणतोय तो.
हा, भूक लागली पोरीला.
बिचारे डक.
अवघड आहे राव या पोरीचं. तर बघा असं काय झालं आहे आमचा आजचा व्हिडिओ. जत्रेमध्ये बराच गोंधळ झाला,
अरे सगळेजण पाहत बस.
नाही तर काय. चल परी बाय बाय कर आता सगळ्यांना. इकडं बघ.
खरंच सॉरी हरवली असं.
मग अगं जत्रा किती मोठी होती माहिती का तुला ती?
तू आता डबल म्हण, डबल म्हण तू मला नेतो म्हणून येला, मग तुला सांगते मी.
परी बाय कर बाळा. ए परी बाय कर.